नमस्ते दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे अहो आजची ठळक घडामोडी पुरवठा मंजूर झालेली आहे काही आता इच्छुक असलेल्या भाजपच्या नेत्यांनी सांगितले की दोन महिने मी पाठपाला केला ते नेते कायम खोटं बोलत आहेत व कायम कुठलं तर दुसऱ्या स्त्री स्वतः येत नाही ही पाणी पुरवठा एकूण साडेतीन लाख लोकसंख्या घरी धरून केलेल्या पुढच्या पस्तीस वर्षासाठी जत शहराला पाणी पुरवठा बंद पडणार नाही ह्याचा संपव सांगलीच्या संपवापेक्षा मोठा आहे ह्या पाणी पुरवठ्याला खरंच रे असेल ते खासदार संजय काका पाटील दादा पाटील नंतर आपले दादा जानकर साहेब मुंबईचे ठाण्याचे नगरसेवक तम्मनगोड रवी पाटील बावनकुळे साहेब चिवटे साहेब त्यांच्या प्रयत्नातून याने आम्हाला सहकार्य केल्याने ही पाईपलाईन मंजूर झालेली आहे काही लोकं खोटं बोलतात की ह्याच्या आमच्या जो पाठपुरावा केलेले कागदे आहेत पूर्ण तुम्ही दावावेत काय आहेत आम्ही काय दावले ते आमच्याकडे आहेत सगळी आणि अशा लोकांना घुळ थापा देणाऱ्या व था सगळ्या गोष्टीचं श्रेय मी घेणाऱ्या लोकांपासून लोकांनी यांना लवकरच ह्याचा बंदोबस्त करावा आणि येत्या काळात ही लोकांना खोटं बोलून जनतेची फसवणूक करणाऱ्यांना आत्ता त्यांना आपण हातभार केलेलं बरं आहे याचं एक उदाहरण असेल तर जिवंत साक्ष संयन करावं बुद्धापूरच्या देवस्थान कमिटीला पाच कोटीचा निधी जे आणलेला आहे त्या त्या नेत्यांचा काही समोर नसून सांगलीचे सुनील वॉर्मोडीने स्वतः आणलेले ते चिवटी साहेबांनी विचारावे हा सर्वांना माहीत असून देखील त्याचा देखील श्रेय जे स्वतः घेतात येत्या काळात अशा नेत्यांना जे खोटं श्रेय घेत आहे ह्या नेत्यांना आपण कायम मिळून पुढे विरोध करू व जोच्या जनतेच्या बाजूला आणि ज्याचं श्रेय त्याला द्यावं तुम्ही ज्याचं श्रेय त्याला द्यावं प्रत्येक श्रेय खोटं आपण घेऊ नये आणि ह्याच अजून एकदा सर्व जनतेला सांगतो ह्यात आम्ही पक्षपात न करता सांगतो ह्या वेळेला यात तम्मनगोडा रवी साहेब संजय काका पाटील निशिकंदराव पाटील योगीजी जानकर साहेब रवी तम्मनगोडा बावनकुळे साहेब चिवटे साहेब व जर जवळपास मुख्य अधिकारी आणि पाठिंबाची जी बॉडी होती नगरात ह्यात जास्त श्रेय असेल थोडंफार आमचे नगराध्यक्ष बंडवर मॅडम त्याची बॉडी संपूर्ण बॉडीने सहकार्य केल्याने पाठपुरावा केल्याने ही पूर्ण झालेली आहे आणि येत्या काळात ही आता बाहेर ज्याने आता आम्ही दोन महिने पाठपुरावा के केले त्याचा काही संबंध नाही फक्त फक्त खोटं बोलणे लोकांना भूल ताफा देणे हा खोटं श्रेय घ्यायचं नाजात आहे